नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
खंडोबाच्या पवित्र भंडाऱ्यात भेसळीचं ग्रहण, शासनाला भक्तांचे साकडे, भेसळमुक्त करा भंडारा. धार्मिक, आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक शास्त्रातील पावित्र्य सांभाळणारी राज्यातील महादेव अवतारित खंडोबा देवाची प्रिय हरिद्रचूर्ण हळद भंडारा ही जेजुरी मंदिराची खास ओळख असून त्याची विक्री ही विक्रमी होत असते. अशा देवप्रिय आणि लोकप्रिय भंडाऱ्याला सध्या मात्र भेसळीचे ग्रहण लागले असून स्थानिक प्रशासन आणि श्री मार्तंड देवस्थान यांचे कोणतेही कायदेशीर नियंत्रण न राहिल्याने देवस्थानचे माजी प्रमुख विश्वस्त शिवराज झगडे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रकाश फाळके यांनी आरोप करत थेट भाविकांच्या वतीनं शासनाला साकडे घालत अन्न आणि भेसळ प्रशासन विभागीय मंत्री नरहरी झिरवाळ यांची भेट घेत भंडारा भेसळमुक्त करण्याची विनंती केली आहे. हळद सौभाग्य आणि कुंकू सौभाग्याचं लेणं म्हणूनच ओळखलं जातं. प्रचंड प्रमाणात यामध्ये भेसळ होत असल्यानं हे संपूर्ण चित्र आता जेजुरीत पाहायला मिळतं. भंडारा आणि जेजुरीच्या मंदिराचं एक वेगळंच नातं आहे. संपूर्ण जेजुरी भंडाऱ्यात न्हावून जाती, म्हणूनच लोक मोठ्या प्रेमानं देवा तुझी सोन्याची जेजुरी असं म्हणतात. याबाबत भाविक आणि स्थानिक नागरिकांच्या आरोग्य आणि श्रद्धा भक्तीशी भेसळ होत असल्याने खेळ होत असल्याचे स्पष्ट आरोप आणि तक्रारी येत असल्याचे झगडे यांनी सांगितले. नित्यनियम गुरव, पुजारी, कोळी, घडशी तसेच मानकरी ग्रामस्थ यांचे भंडाऱ्याशी संबंध येत असतात. रोजच्या वापरामुळे नकली भंडाऱ्यामुळे त्वचारोग, घशाचे विकार सारखे भयंकर प्रकार दिसू लागले आहेत. वास्तव्यता स्थानिक व्यापारी हे मानकरी आहेत, त्यामुळे ते शुद्धच भंडारा विकतात. परंतु यात्रा आणि गर्दीच्या काळात मात्र बाहेरील नकली भंडारा येण्याचं प्रमाण आता जेजुरीत प्रचंड वाढलं आहे. हजारो किलो नकली भंडारा उधळला जातो. याबाबत देवस्थान मौन धरून बसले असल्याचा आरोप शिवराज झगडे यांनी केला आहे. वास्तविक पाहता भंडारा हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असून प्राचीन पौराणिक काळापासून हरिद्रचूर्ण नावाने संबोधले जाते. पौराणिक काळापासूनच विजयाचे प्रतीक आणि आरोग्य रक्षक असलेला शुद्ध भंडारा उधळून देवाला साकडे घालण्याची पद्धत आजतागायत सुरू आहे. यात्रा जत्रा सारख्या लोकउत्सवातील मांगल्याचे प्रतीक असलेला भंडारा मंदिराचा सांस्कृतिक चेहरा आहे. भेसळयुक्त भंडाऱ्यावर शासन आणि देवस्थान प्रशासनाला नियंत्रण ठेवण्यात अपयश कसे येते हे मोठे रहस्य म्हणावे लागेल. याबाबत मंत्री झिरवाळ यांनी ठोस उपाय आणि कडक कारवाई करण्याचे आश्वासनही दिले असल्याचे प्रकाश फाळके यांनी सांगितले.
वास्तविक पाहता जेजुरीचा हा लोकप्रिय भंडारा आता भेसळयुक्तच होत असल्याचं दुःख अनेक भक्तांनी व्यक्त केलं आहे. देवाचा भंडारा शुद्ध होईल अशी भाविकांनी आशा व्यक्त केली आहे. निश्चितच याबाबत जेजुरी देवस्थानचे आत्ताचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी यावर कारवाई देवस्थानच्या वतीने केली जाईल असंही म्हटलंय. पाहूया आता नक्की भंडारा कसा शुद्ध होतोय ते. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
भारतीय लोकसंस्कृतीमध्ये हळदीला आणि कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हळद ही भाग्याची तर कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाच्या धार्मिक विधींमध्ये, जत्रा यात्रा उत्सवांमध्ये, पूजा अभिषेकांमध्ये भंडारा वापरला जातो. पूर्वीच्या काळी या भंडाऱ्याला हरिद्रा चूर्ण, हळद आणि आता सध्या हे भंडारा हे नाव प्रचलित आहे. या ठिकाणी अवघ्या राज्यातला भाविक या ठिकाणी कुलधर्म, कुलाचार, देवदर्शन, पूजा अभिषेकासाठी दाखल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर भंडारा खरेदी करतो. या ठिकाणी पूजा अभिषेकामध्ये भंडारा देवाच्या चरणी अर्पण केला जातो. देवाच्या चरणी अर्पण झाल्यानंतर जागरण गोंधळ असो, तळी भंडारा असो, लंगर तोडणे असो किंवा कोटंबा पूजन असो, या सर्व विधींमध्ये भंडारा हा प्रतीक मानला जातो आणि तेच इथलं सोनं म्हणून सोनं समजलं जातं. या जेजुरी नगरीतलं सोनं समजलं जातं. काही भाविक श्रद्धेने इथला भंडारा आपल्या घरी घेऊन जातात आणि वर्षभर देवघरात ठेवून त्याचं भक्षणही करतात मोठ्या श्रद्धेने. परंतु सध्या काही वर्षांमध्ये या भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागलेलं आहे. हरिद्रा चूर्ण जे पूर्वीच्या काळी होतं तेच आता भंडारा non edible turmeric powder, yellow powder या नावाने काही पिशव्या बाहेरचे उत्पादक इथे आणतात आणि मोठ्या प्रमाणात जत्रा यात्रा उत्सवांमध्ये विशेषतः गर्दीच्या काळामध्ये याची मोठ्या प्रमाणावर विक्री होते. या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळं भाविक भक्तांचं जे गावकरी नित्य वारकरी सेवेकरी आहेत त्यांना प्रचंड या त्रासाला सामोरं जावं लागतं. डोळे चुरचुरणे असेल, कपाळावर काळे व्रण असतील किंवा अंगावर खास सुटणे असे प्रकार या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे होतात. त्याचबरोबर घसा सुद्धा खवखवणे असे त्रास काही भाविक भक्तांना झालेले आहेत. त्याहून महत्त्वाचं, मागील काही काळामध्ये पुरातत्व विभागाने या संरचनात्मक परीक्षण अहवाल तयार करताना या गडकोट मंदिर आवाराचा संरचनात्मक परीक्षण अहवाल तयार करताना असे निर्देश दिलेले आहेत, असा अहवाल दिलेला आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे या ऐतिहासिक दगडांवर किंवा ऐतिहासिक वास्तूंवर मोठा परिणाम होतो. तर परिणाम रोखायचे असतील, दगडांवरचे परिणाम रोखायचे असतील तर तुम्ही भेसळयुक्त भंडाऱ्याला प्रतिबंध घाला. या अनुषंगाने गेल्या काही वर्षापासून येथील गावकरी, ग्रामस्थ, मानकरी, सेवेकरी, खांदेकरी वारंवार जत्रा यात्रा उत्सवांची जी बैठक होते त्या बैठकीत वारंवार आवाहन केलं जातं की भेसळयुक्त भंडाऱ्याला आवर घाला.
मी सामाजिक कार्यकर्ता प्रकाश फाळके. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा देवास आणि मंदिरात भंडाऱ्याची मुक्त उधळण केली जाते, परंतु या भंडाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होते. त्याच्यामुळं येणाऱ्या भाविकांचं आरोग्य धोक्यात येत आहे आणि गावातील जे काय हे आहेत मानकरी आणि नित्यवारकरी आहेत, भाविक भक्त आहेत, त्यांना या भंडाऱ्यापासून त्रास होतो. काही जणांच्या कपाळावरती भंडाऱ्याचे डाग पडलेले आहेत, आरोग्य धोक्यात येत आहे. तर या भेसळयुक्त भंडाऱ्यासंदर्भात आम्ही अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ साहेब यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे की भेसळयुक्त भंडाऱ्यावरती उत्पादकांच्या वरती कारवाई करावी.
जेजुरीमध्ये देवासाठी दिला जाणारा किंवा विकला जाणारा जो भंडारा आहे त्या भंडाऱ्यामध्ये भेसळ असल्याचा आरोप होतोय, त्याचे साईड इफेक्ट देखील होत आहेत असं म्हटलं जात आहे.
बरोबर.
काय सांगाल तुम्ही? खंडोबाचे भक्त आहात, नेहमीच त्या ठिकाणी येत असता, तुमचा काय अनुभव आहे?
हा जो भेसळयुक्त भंडारा आहे त्याचे अनेक प्रकारचे साईड इफेक्ट्स आहेत. कपाळाला लावला तर कपाळावरती असे काळे डाग बी पडतात बघा. डोळ्याला लागला तर डोळ्याची आगाग होते, चुनचुन होते, डोळ्याचेही त्रास होतोय. त्याच माध्यमातनं श्वसनाच्या माध्यमातनं घशात गेल्यानंतर घशालाही त्रास होत आहे. असे भरपूर या जो भेसळयुक्त भंडारा आहे त्याचा परिणाम होत आहे. तर मी शासन दरबारी अशी विनंती करेल की हा तातडीने भेसळयुक्त भंडार बंद करण्यात यावा. त्याचबरोबर याचं कुणाच तरी अंकुश असलं पाहिजे. तर मार्तंड देवस्थानच्या विश्वस्त मंडळाने तातडीने हा निर्णय घेऊन ताबडतोब हे जे पवित्र भंडार, ज्याचं लेणं आहे, सोन्याचं लेणं म्हणलं जातं मल्हारीचं, हे ताबडतोब मार्तंड देवस्थानच्या विश्वस्त मंडळाने बंद करण्यासाठी याचा पाठपुरावा करून हा ताबडतोब बंद करण्यात यावा. याची दखल मार्तंड देवस्थाननी वैयक्तिकरित्या घ्यावी आणि त्याच्यावरती बंदी आणण्यासाठी कठोर कारवाई काहीतरी केली गेली पाहिजे. ही एक मल्हार भक्त म्हणून माझी विनंती राहील.
नाव सांगा.
मी हरिदास बाळकृष्ण रत्नपारखी, एक मल्हार भक्त आहे जेजुरीचा. जय मल्हार.
जेजुरीचा खंडोबा हा अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला खंडोबा आहे आणि याच खंडोबाच्या परिसरामध्ये भेसळयुक्त भंडारा उधळला जातो.
हो.
भंडारा हा देवाचा मान आहे आणि तरी देखील काही लोकांकडून भंडारा हा भेसळयुक्त विकला जातो. तुम्ही सुद्धा एक व्यापारी आहात, तिथं भंडारा विकतात, काय सांगाल, काय प्रकारे नक्की?
जेजुरीत म्हणजे आम्ही स्थानिक आहोत, भंडाऱ्याचे मानकरी आहोत आम्ही, बरोबर. इथं जो भंडारा विकला जातो यात्रेच्या काळात तो भेसळयुक्त येतो बाहेरनं. त्याच्यामुळे जो स्थानिक लोकांचा जो भंडारा विकतात, आम्ही जो विकतो त्या भंडारा चांगलाच असतो. त्याच्यामुळे बाहेरनं येणारा भंडारा हा कसा येतो, काय येतो ते कोण बघायला नसतं. त्याच्यामुळं आमच्या स्थानिक लोकांवर हे की हे विकतात, हा भंडारा चांगला नाही, असं तसं भरपूर काही बोललं जातं. यासाठी शासनाने आणि ट्रस्टीनी याच्यावर तुम्ही नियंत्रण ठेवलं पाहिजे.
एवढंच आमचं म्हणणं आहे की स्थानिक लोकांवर आम्हाला हे आम्ही चांगलाच भंडारा विकतो, बरोबर, त्याच्यामुळे ते आमच्यावर येतं ना. बाहेर येणारे माणसं विकून जातात यात्रेच्या काळात, एरवीच्याला हे आम्हाला तोंड द्यावं लागतं बाकीच्या लोकांना. त्यामुळं ते यांनी दखल घेतली पाहिजे शासनाने आणि ट्रस्टीनी, एवढंच आमची इच्छा आहे. Thank you so much.
नाव सांगा.
Deepika Nilesh Virkar.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी. जेजुरीकरांचे आरोग्य, भाविकांचे आरोग्य या संदर्भात पूर्णपणे संवेदनशील असणारं हे संपूर्ण मार्तंड देवसंस्थांचं विश्वस्त मंडळ वेळोवेळी भेसळयुक्त भंडाऱ्याच्या संदर्भात कारवाई केलेली आहे. सोमवती अमावस्या असेल, विविध जत्रा असेल, भेसळयुक्त भंडाऱ्याच्या ओळखण्यासंदर्भात वेळोवेळी प्रशिक्षण सेवेकरांना आम्ही दिलेलं आहे. या संदर्भात काही माजी विश्वस्तांनी काही भेसळयुक्त भंडाऱ्याच्या संदर्भात माननीय नरहरी झिरवळ साहेब यांची भेट घेतली. त्यांच्या निदर्शनास काही गोष्टी आल्या असतील तर विश्वस्त मंडळाच्या वतीने आम्ही पुढाकार घेऊन त्यांची भेट घेऊ, तसेच या ज्या निदर्शनास आलेल्या गोष्टी आहेत या संदर्भात खुलासा मागू आणि योग्य ती कारवाई करू. मात्र कोणत्याही परिस्थितीत मंदिर असेल तसेच भाविक असेल, ग्रामस्थ असेल यांच्या आरोग्यासंदर्भात कोणत्याही पद्धतीत दिरंगाई किंवा हलगर्जीपणा केला जाणार नाही अशी एक विश्वस्त म्हणून मी ग्वाही देतो. तसेच भेसळयुक्त भंडारा संदर्भात आम्ही संवेदनशील आहोत. कोणत्याही तक्रारी आल्या त्या संदर्भात कठोर कारवाई करू अशी आपणास ग्वाही देतो. जय हिंद, जय मल्हार.